नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राधाबाई बापू चौगुले यांचे दुःखद निधन. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील अत्यंत कष्टाळू, प्रेमळ असलेले व्यक्तिमत्व कालकथित श्रीमती राधाबाई बापू चौगुले यांचे आज पहाटेच्या सुमारास आकस्मिक निधन झाले. त्यांच्या जाण्याने हेरलेतील बौद्ध समाज व हेरले ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. माजी उपसरपंच संदीप चौगुले यांच्या मातोश्री होत्या. त्यांच्या पश्चात मुलगा संदीप चौगुले व सून, दोन मुली व नातवंडे असा मोठा परिवार आहे. उद्या दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता रक्षा विसर्जन व जलदान विधी कार्य हेरले येथे आहे. हाक तुमची, साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.